सातत्यानं आंदोलन किती दिवस करायची? आता बापूंनी सांगितलं या ठिकाणी की तुम्ही जर अंतरवाली सराटीला सगळेजण जाऊन आलात, ज्या ज्या वेळेस तुम्ही अंतरवाली सराटीमध्ये सगळेजण बैठक नसू द्या, काय नसू द्या, तिथं काय कार्यक्रम नसू द्या, अशा वेळेस गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला किमान त्या ठिकाणी गेल्यावर पाणी तरी विचारते, तुम्हाला पाणी घ्यायचं का? ती सोय त्या ठिकाणी लोक मागची 2 वर्ष झालं करते. किती वर्ष झालं? 2 वर्ष झालं सातत्यानं तिथं बैठक असली, काय असलं की पाण्यापासून, जेवणापासून, नाश्त्यापासून सगळी सोय लोक ती करते ती. आणि आपल्याला आपण किती वेळा आंदोलनामध्ये सहभागी झालो? अंतरवाली सराटीची एक बैठक, बरोबर आहे. त्याच्यानंतर मुंबईला मागच्या वेळेस आपण एकदा गेलेलो, त्याच्यानंतर सोलापूरमध्ये एक आपली घोंगडी त्या ठिकाणी बैठक होती, त्या बैठकीला गेलेलो.
Incoming voice call from Ganesh Gate on SIM 1.
असं एक लय झालं. बार्शीमध्ये एक दादा आलते त्यावेळेस एक, वैरागला आलते त्यावेळेस एक, म्हणजे.